नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव हनुमंत दत्तात्रय नांद्रे, राहणार करंजाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. तर मागच्या वर्षी मी असाच एक कपाशीचा व्हिडिओ बनवला होता आणि औषधाचंही तुम्हाला सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं यावर्षीसुद्धा आता एक कपाशीचा व्हिडिओ बनवत आहे. हे माझं शेत आहे आणि हे पूर्ण कोरडवाहू शेत आहे, याला कुठल्याही प्रकारे पाण्याची सुविधा नाही. ही जी सरकी आहे कपाशी, तर या कपाशीची लागवड 15 आणि 16 जून अशा या 2 तारखेला झालेली आहे. त्यानंतर या सरकीला मी एक खताचा डोस दिलेला आहे आणि एक फवारणीचा डोस दिलेला आहे. मग जी फवारणी केली तर ती फवारणी श्री ताराचंद खरात सर यांच्या RUBRICS या कंपनीचं हे औषध मारलं. औषध मारल्यानंतर तुम्ही बघू शकता या सरकीला आजही कुठल्याही प्रकारे फवारणी आणण्याची गरज नाही, कुठलाही रोग नाही. त्यानंतर हिच्यामध्ये जो हिरवेपणा आहे तर तो हिरवेपणासुद्धा खूप जास्त आहे. त्यानंतर आता परत हे जे काही औषध आहे याचे अजून बरेचसे आपल्याला फायदे आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण बघतो इतर जे आपण कीटकनाशकं फवारतो त्यामध्ये आपल्याला मळमळ होणं, उलट्या येणं, चक्रा येणं असे जे काही परिणाम आहे हे आपण बघतो. तर या औषधाचा तसा कुठल्याही प्रकारे दुष्परिणाम नाही. त्यानंतर याचा रिझल्ट इतका खूप चांगला आहे की जवळजवळ आता या सरकीला फक्त एक फवारणी झालेली आहे आणि दुसरी फवारणी मला तरी वाटतं की पोळ्यापर्यंत करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आता हा जो व्हिडिओ आहे हा बनवत आहे मी आज दिनांक 3 ऑगस्ट 2025, वार रविवार आणि वेळ आहे 5:30 वाजताची, सायंकाळचे 5:30 वाजलेले आहे. आणि तुम्ही प्रत्येक पानावर बघू शकता, आजपर्यंत मी समजा दररोज अपडेट घेत असतो की बघितल्यानंतर जाणवतं की अजून कुठल्याही प्रकारे यावर रोग पडलेला नाही आहे. तर मला जो फायदा झाला हा संपूर्ण माझ्या शेतकरी बांधवांना व्हावा हीच एक अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने जसं मी औषध वापरलं तसंही तुम्हालाही विश्वासाने वापरायचं सांगतो. फक्त वापरण्यापूर्वी दुकानदाराला वापरण्याची योग्य पद्धत विचारून घ्या. धन्यवाद.